आणि ते एक महिना अधिवेशन चालेल असं सुरुवातीचा करार होता, परंतु ते 6 आठवडे चालायचं असा करार होता, परंतु ते अलीकडच्या काळामध्ये हे 6 दिवसावरती आलेलं आहे.
6 आठवडे किमान. नागपूरचं अधिवेशन आहे तसं मी हुरडा पार्टी वगैरे म्हणतात ते खरं आहे, पण ते तशी नुसती हुरडा पार्टी नसते. त्या हुरडा पार्टीमध्येच अनेक पुढच्या संघर्षाची, पुढच्या आणखीन नवीन युत्या, नवीन आघाड्या यांची बीजं तिथे रोवली जातात. तिथे मुख्यमंत्र्याकडे सगळी माहिती असायला लागते. तो मुख्यमंत्री चांगला कार्यक्षम मुख्यमंत्री असेल तर आपल्या विरोधात काय चाललेलं आहे काय नाही त्याची सगळी खबरी सगळे पेरलेले असतात. तर विलासरावांनी त्यांच्या स्टाईलनी सगळं ते बंड मोडून काढलं होतं आमदारांना बोलून असं.
नमस्कार, मी विष्णू सानप आणि लेट्सअपमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. माझ्या पाठीमागचं जे सभागृह दिसत आहे ते नागपूर या ठिकाणी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनासाठीच या ठिकाणी सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला जमलेला पाहायला मिळत आहेत. आणि ही जी वास्तू दिसते पाठीमागे विधिमंडळ कार्यालय, विधिमंडळ हे अनेक महाराष्ट्राच्या ऐतिहासिक घटनेचं साक्षीदार आहे. यामध्ये भुजबळांचं बंड असेल किंवा गोवारी हत्याकांड असेल, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी या अधिवेशनादरम्यान घडलेल्या आहे. या सगळ्या विषयावर या अधिवेशनात रंगलेले मुद्दे आणि किस्से हे जाणून घेण्यासाठी सोबत दैनिक पुढारीचे ज्येष्ठ पत्रकार उदय तानपाठक सर आहेत, तर नवराष्ट्राचे ज्येष्ठ पत्रकार अनिकेत जोशी सर आहेत. सर, मुळात तुम्हाला पहिलाच प्रश्न असा विचारायचा आहे की नागपूर अधिवेशन हे हिवाळी अधिवेशन नागपूरला नेमकं का होतं हे थोडक्यात सांगा.
जो विदर्भ आणि मराठवाडा हे पश्चिम महाराष्ट्राबरोबर जेव्हा एकत्र येऊन महाराष्ट्राची स्थापना झाली तेव्हा जो करार झाला होता त्याला नागपूर करार म्हणतात. त्या करारामध्ये स्वतंत्र विदर्भाच्या नेत्यांनी अट घातली होती, त्यानुसार हा इथे नागपूरचं हे अधिवेशन करावं लागतं दरवर्षी आणि ते एक महिना अधिवेशन चालेल असं सुरुवातीचा करार होता, परंतु ते 6 आठवडे चालायचं असा करार होता, परंतु ते अलीकडच्या काळामध्ये हे 6 दिवसावरती आलेलं आहे.
6 आठवडे किमान. हो, मिनिमम.
म्हणजे विदर्भाची मागणी 6 आठवड्याची होती, ते आता हे 6 दिवसावर पोचलेत. नागपूर अधिवेशनाचं खरं वैशिष्ट्य असं आहे की अंतुलेंच्या काळानंतर, म्हणजे बाबा अंतुलेच्या नंतर जी सरकारं झाली महाराष्ट्रामध्ये ती 4 सरकारं पटापट पडली आणि ते प्रत्येक सरकार 9 महिने, सव्वा वर्ष, 6 महिने, 8 महिने अशी चालली आणि नागपूर अधिवेशन झाल्यानंतर सरकार पडणार असं एक प्रघात त्यामुळे तयार झाला होता. त्यामुळे नागपूर अधिवेशन फेमस झालं.
सर, तुम्ही एवढा मोठा अनुभव, तुम्ही कधीपासून अधिवेशन हे कव्हर करता आणि अधिवेशनाचा तुमचा पहिला दिवस तुम्हाला आठवतो का की तुम्ही या ठिकाणी आले, काय चित्र होतं त्यावेळेसचं?
मी 1989पासून नागपूरला येतो आहे अधिवेशनाला आणि त्यावेळेला नागपूरचं अगदी छोटी इमारत होती. ही एवढी मोठी इमारत ही नंतर झालेली आहे, 25 वर्षामध्ये झालेली आहे. तेव्हा एक छोटं सभागृह होतं जिथे आता जुन्या इमारतीमध्ये राष्ट्रकुल परिषद त्यांचं जे अभ्यासवर्ग चालतात ते अभ्यासवर्ग जिथं होतात तिथे विधान परिषद भरायची आणि त्याच्या खालच्या बाजूला जे दालन होतं जिथे आत्ता परिषद आहे तिथे विधानसभा भरायची. ते इतकं छान होतं की वरच्या गॅलरीतून आम्ही आमदारांशी असं गप्पा मारू शकायचो.
बर
हात लांब गेला तर आमदाराला शेकहँड करता येईल, इतकी छोटी गॅलरी होती.
बर त्यावेळेचा काय किस्सा नेमका, ती छोटी गॅलरी, आमदारांना हात द्यायचे वगैरे त्यावेळेस?
नाही, किस्सा म्हणजे काय, सभागृह छोटं होतं त्यामुळे सगळेच एकमेकांना ओळखायचे, पत्रकारांची संख्याही कमी असायची आणि मुंबईतून येणारे पत्रकार एक आमदारांना पण अट्रॅक्शन असायचं, पत्रकारांना पण इथे नागपूरचं अधिवेशन कव्हर करायला एक वेगळा आनंद असायचा. आणि संख्या कमी असल्यामुळे कमी संख्येमध्ये लोकांच्या ज्या आपलेपणा येतो, ओळखीगाठी होतात, चांगला संबंध तयार होतात, असं नंतरच्या काळात आता दिसत नाही. आता उदय पण माझ्याबरोबरच साधारणपणे 91पासून नागपूर अधिवेशन कव्हर करतोय. तो सांगेल की भुजबळ कसे फुटले नागपूर अधिवेशनामध्ये, तो इथं हजर होता त्यावेळेस.
त्यावेळेस मुख्यमंत्री कोण होते नेमके आणि विरोधी पक्षनेते कोण होते नेमके, आठवते का?
नाही तेव्हा मनोज मुख्य हे होते, विरोधी पक्षनेते होते मनोहर जोशी, विरोधी पक्ष बरोबर ना.
मनोहर जोशी मुख्यमंत्री तो समोर मंडपात उभा आहे.
आणि त्यावेळी झालं होतं असं की भुजबळ फुटणार अशा प्रकारची चर्चा सुरू होती आणि तेव्हा मी सामना म्हणून सामनासाठी मी कव्हर करत होतो हे अधिवेशन. तर सामना हा शिवसेनेचा पेपर आहे आणि सुयोगमध्ये, म्हणजे सुयोग जे आमचं राहण्याचं ठिकाण जे असतं, इथलं कॅम्प असतो तो, तर माझा रूम पार्टनर होता कपिल पाटील, जो आता आमदार आहे, तो तेव्हा महानगरला होता. आणि महानगर आणि शिवसेना असं जे प्रचंड हार्डवेअर होतं, तिच्या त्यांची हे चालू होती तिकडे. त्यामुळे आम्ही दोघं एकत्र तेव्हा असायचो तिथे.
कुठे झाले ते?
आणि भुजबळ फुटल्यानंतर ते जेव्हा इथून गायब झाले तर ते कुठे आहेत कुठे आहेत लोकं जेव्हा शोधत होते तेव्हा कपिल आणि मी आणि आणखीन आमचे दोन सहकारी होते, असे आम्ही पद्मसिंग पाटलाच्या बंगल्यावर पहाटे 2 वाजता वगैरे त्यांना भेटायला गेलो होतो. म्हणजे त्या रविभवनच्या परिसरात त्यांचा बंगला होता पद्मसिंग पाटलाचा, तिकडे त्यांना भेटलो होतो जाऊन.
तर त्यावेळेस काय नेमकी परिस्थिती सर? भुजबळ फुटले, एक मोठी घटना होती.
नाही, भुजबळ फुटलं ही प्रचंड मोठी घटना होती. शिवसेनेमध्ये याच्या आधी इतक्या मोठ्या प्रमाणात मोठा नेता कोणी बाहेर पडलेला नव्हता.
आणि इतके आमदार घेऊन
इतके आमदार घेऊन 36 आमदार त्यांच्यावर बाहेर पडले होते. आणि भुजबळ फुटणार याची कुणकुण आधीच लागली होती. बाळासाहेबांनी त्यांना दम मारला होता. तेव्हा भुजबळ म्हणाले, छे छे, मी कधीच फुटणं शक्य नाही. त्यांनी इथून पत्र काढलं होतं. आनंद दिघे वगैरे असे जे फायर ब्रँड नेते, ते कदाचित एकनाथ शिंदे पण असतील त्याच्यामध्ये, छोटा चॉपर घेऊन ते सगळे नागपूरमध्ये तलवारी वगैरे घेऊन फिरत होते.
नागपुरात फिरत होते. आनंद घे आले, आनंद घे, दहशत म्हणजे खूप वातावरण असं एकदम असं असं म्हणजे चर्चा होती ती.
आणि त्यावेळेला भुजबळांच्या एका बाजूला मनोहर जोशी, एका बाजूला सुधीर जोशी असे उभे राहून भुजबळांनी एक पत्र काढलं आणि त्याचा फोटो दाखवला त्याचा, आणि तो फोटो सामनामध्ये छापला होता की मी कधीच फुटणार नाही, मी शिवसेनेतच आहे, शिवसैनिक आहे वगैरे अशा पद्धती. त्याच रात्री ते त्या आमदारांना घेऊन बाळासाहेब चौधरी तेव्हा विधानसभा अध्यक्ष होते, त्यांच्या घरी गेले पद्मसिंग पाटील हे त्या याचं नेतृत्व करत होते, यांच्या टीमचं.
विधानसभेचे अध्यक्ष होते.
शरद पवार दिल्लीत होते आणि सुधाकरराव नाईक इकडे मुख्यमंत्री होते आणि शरद पवार सगळी सूत्र हलवत होते.
मुख्यमंत्री होते
सर, त्यावेळेस एक शिवसेनेचा एवढा मोठा दरारा होता, हे सगळं होतं, मात्र पद्मसिंग पाटलांनी त्यावेळेस फार चांगल्या प्रकारे ते
पद्मसिंग पाटील हे गृहमंत्री होते, पूर्ण पोलीस खातं त्यांच्याकडे होतं. भुजबळांना दहशत एवढी होती की त्यांना दररोज वेगळ्या वेगळ्या घरी राहून राहायला लागत होतं, वेगवेगळ्या फार्मवरती ते फिरत होते. कदाचित नागपूरमध्ये थांबले होते, पण सांगत असते मी ह्या फॉर्मवर आहे, त्या फॉर्मवर आहे, अमरावतीला आहे, कोराडीला होते, रेस्ट हाऊसवर होते, गव्हर्नमेंट रेस्ट हाऊसमध्ये फिरत होते.
कोराडीला होते, कोराडीला.
परंतु म्हणजे भुजबळ स्वतः मंत्रिपदाची शपथ घेतल्याशिवाय मुंबईत येऊ शकले नाहीत, हा दरारा होता.
आणि गंमत अशी, त्यांच्या बरोबरचे आमदार जे होते ते आमदार निवासमध्येच एका रूममध्ये एकत्र होते. हे जी कुणाला बाहेर नाही, एकत्र त्याच्या एकाच रूममध्ये होते ते.
कुणाबरोबरचे भुजबळांच्या सोबत.
गुलाबराव गावंडे आणि हे बाकीचे लोक होते ते, बरोबर ना? हे सगळे 4-5 जण तिथे होते ते.
हो हो.
सर, हे रोजचं
शेवटी त्यांच्याकडे 6 फक्त आमदार राहिले आणि तो म्हणजे त्यांनी कायद्यातून असे, जसे आता ह्यांनी कायद्यातून मार्ग काढला आहे की अख्खा शिवसेना आमचीच आहे असं म्हणतात शिंदे, प्रत्यक्ष फुटले, तसं त्यावेळेला त्यांनी अशी भूमिका घेतली की आम्ही सगळे म्हणजे पहिले तेव्हा 1/3 1/3 आमदार फुटायला, हां, असं त्यांनी बाळासाहेब चौधरींनी त्याचा मार्ग काढला, तो सुप्रीम कोर्टापर्यंत टिकला.
शिवसेना बी आणि शिवसेना ई ए मान्यता दिली.
त्यामुळे आता शिंदेंनी जे काय केलेलं आहे ना ते पण सुप्रीम कोर्टापर्यंत टिकणार आहे.
सर, असं कुठलं हिवाळी अधिवेशन येते की जे मोठं गाजलं आणि त्यामध्ये मुख्यमंत्र्याची भूमिका असेल, विरोधी पक्षनेत्याची भूमिका असेल, त्याचा आवर्जून तुम्हाला उल्लेख करावा असं वाटतो आज?
नाही नाही, नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन गाजलं म्हणजे इथल्या चर्चांमुळे काहीच गाजलं नाही. चर्चा राजकीय घडामोडी म्हणजे बाबासाहेब भोसले हे काँग्रेसचे मुख्यमंत्री होते, त्यांच्या अंगावर इथे काँग्रेसचं जे मुख्य आहे इथे ऑफिस तुम्हाला पुढे दिसेल, 5 पावलावरती आहे इथून, त्याच्या वरच्या हॉलमध्ये बाबासाहेब भोसले यांच्या विरोधात ठराव केला आमदारांनी आणि आमदारांनी त्यांच्या अंगावर धावून गेले.
राजकीय घडामोडी.
जे भाऊराव थोरात, भाऊराव पाटील वगैरे आमदार होते, तेव्हा बाबासाहेब भोसले हे त्या पायऱ्यांवर पळत पळत चप्पल हातात धरून पळत होते खाली. हे आम्ही सगळ्यांनी दृश्य बघितलं. नंतर त्यांनी जाऊन राजीनामा दिला.
पण त्यानंतर सर म्हणजे विलासराव देशमुखांच्या सरकार पाडण्याचा पण एक प्रयत्न झाला होता, देशपांडे सभागृहात ते बसले होते.
नाही, कसं आहे, नागपूरचं अधिवेशन आहे ना, हे राजकीय घडामोडींसाठी जास्त प्रसिद्ध आहे किंवा खूप प्रसिद्ध म्हणू आपण. याचं कारण असं की संध्याकाळनंतर लोकांना काम नसतं फार, तर पॉलिटिकल उलाढाल्या करायला एक म्हणजे भेटीगाठी होतात, भेटतात एकत्र, मग ते सुखदुःख एकमेकांचे जे काय असतात ते होतात. आणि जे मुंबईत ठरलेलं असतं ते इथे अंमलात आणलं जातं किंवा इथे ठरतं मुंबईत अंमलात जातं, दोनपैकी काहीतरी होतं.
म्हणजे आमदार ठरवतात की आपल्याला या अधिवेशनामध्ये असा असा प्लॅन करायचा आणि असा.
नेते ठरवतात.
नेते ठरवतात, नेते ठरवतात.
म्हणजे वसंतदादा मुख्यमंत्री होते आणि शरद पवार विरोधी पक्षनेता होते, तेव्हा शरद पवारांनी नागपूर अधिवेशनावरती कापसाची दिंडी काढली, तुम्हाला कदाचित माहिती असेल. त्यांनी प्रचंड मोठा मोर्चा काढला, चालत आले होते ते अकोल्यापासून नागपूरपर्यंत चालत आले शरद पवार स्वतः, मग त्यांचे बरेच सहकारी त्यांच्यासोबत होते, खूप मोठा मोर्चा होता.
त्या मोर्चानंतर दादांचं सरकार पाडायचं असं त्यांचं ठरलं होतं, पण ते तेव्हा शक्य नाही झालं. कालांतराने शरद पवार स्वतःच गेले काँग्रेसमध्ये आणि मग ते दादांचं मुख्यमंत्रीपद गेलं आणि शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री झाले. हे दरवेळेला नागपूरमध्ये काही ना काहीतरी अशा राजकीय घडामोडी घडत असतात.
किंवा त्याच्यानंतर राज ठाकरेंनी जो मोर्चा काढला होता बेरोजगारांचा मोठा भारतीय विद्यार्थी सेनेचा, तो मोर्चा जेव्हा इथे आला आणि तेव्हा उद्धव ठाकरे पहिल्यांदा त्या मंचावर गेले होते, त्यांनी भाषण केलं राजकीय मंचावर तिथल्या शिवसेनेच्या. त्यामुळे तो त्याचा राजकीय प्रवेश एक प्रकारचा उद्धव ठाकरे तो ठरला होता, इथे नागपुरात झालेला आहे.
सर, असे त्यावेळेस सुयोगला येऊन मुख्यमंत्री मंत्री येऊन गप्पा मारायचे पत्रकारांसोबत, त्यावेळेस असं काही कुठला राजकीय बदल होईल, घटना घडतील त्याची अशी कानकून लागत होती का? आणि लागली तर कुठल्या कशा घटना होत्या त्या?
नाही, असं म्हणजे कसं होतं की इतकं इन्फॉर्मल वातावरण असायचं, सगळं इन्फॉर्मल वातावरण होतं. आणि जसं उदय म्हणाल तसं विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे, इवन शरद पवार हे स्वतः फिरत फिरत कोणी न बोलवता आमच्या कॅम्पमध्ये येऊन थांबायचे, बसायचे, गप्पा मारायचे, चहा प्यायचे. अतिशय इन्फॉर्मल होतं, तेव्हा कोणी काही लिहायचं नाही, त्याच्या बातम्या लिहायच्या नाहीत. आता
मुळामध्ये सुयोग हे सांगायला पाहिजे, सुयोग हे काय आहे तर सुयोग हे इथलं त्यावेळी फायर ब्रिगेडचं जे कॉलेज इथे आहे तर त्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठीचं ते हॉस्टेल होतं. त्याच्या आधी ती मध्यप्रांताचं ते आमदार निवास होता, बरोबर, मध्यप्रांतातलं, मध्यप्रांताची विधानसभा जी होती मध्यप्रांताची, त्याचं ते आमदार निवास होतं.
हां, आमदार निवास होता.
नंतर ते कॉलेजचं हॉस्टेल झालं आणि मग नंतर अधिवेशन काळामध्ये ते रिकामं केलं जायचं, त्या मुलांना दुसरीकडे शिफ्ट केलं जायचं आणि तिथे पत्रकार उतरायचे. तेव्हा पत्रकारांची संख्या खूप कमी होती, त्यामुळे जेमतेम 8-10 खोल्यांमध्ये सगळे थांबायचे, जास्त नव्हतं.
सर, आता मोठे बंड झाले त्याची कानकून कोणाला लागली नाही, मात्र सुयोगला असताना अनेक घटनाची माहिती मिळत होती.
भरपूर वेळ झाला, आता दुसऱ्या कामावर. पण असंच असतं ना, जर काणकोण लागून जर बंड झालं तर बंडाला काय अर्थ आहे? बंड सरप्राईजच होतं.
असं कुठलं बंड की त्याची कानकून तुम्हाला आधीच लागली होती त्यावेळेस?
नाही, आपल्याला अंदाज असा येतो की काहीतरी चाललेलं आहे, राजकीय घडामोडी होणार आहेत, काहीतरी सरकार पडणार, असे कुणकुण लागते, लोक बातम्या देतात, पण त्याची खरी माहिती किंवा खरं हे माझी बॅग आहे ना ती, हे खऱ्या अर्थानं कोणालाच कळत नसतं. ते कळलं तर त्याला काय अर्थ नाही ना. सरप्राईज हेच राजकारणाचं मुख्य गमक असतं, हत्यार असतं.
सर, एक गोवारी हत्याकांड या ठिकाणी घडलं, शरद पवार मुख्यमंत्री होते त्यावेळेस नेमकं काय झालं होतं? अनेक जण म्हणतात की शरद पवार हे 100 फूट चालत जरी गेले असते तरी या गोष्टी टळल्या असत्या वगैरे.
नाही, त्याच्यावर मला माहिती होतं कारण मी त्यात होतो प्रत्यक्ष तिथे. रात्री जेव्हा अधिवेशन चालू होतं उशिरापर्यंत इथे सभा, आणि आम्हाला अशी कुणकुण लागली त्यावेळी की इथे मोर्चा आलेला आहे आणि तो मोर्चा तिथे मोर्चावर लाठीमार झालेला आहे आणि काहीतरी मोठी गडबड झालेली आहे, म्हणून आम्ही दोघं जण तिथपर्यंत गेलो होतो, मागेच गोवारी पॉईंट जो आहे तिथे. आणि सचिन
आणि तेव्हा सचिन अहिर नव्हते,
नाही, मी नव्हते. मधुकर पिचड साहेब आदिवासी साहेब.
सहकारी नव्हते शरद पवारांचे, काँग्रेसमध्ये होते,
आणि तेव्हा तिथे बघितल्यानंतर कळलं की परिस्थिती
नाही, मी नाही, मी आमदारच नव्हतो,
काँग्रेसमध्ये एंटर चालू होता.
यांना इथे कोणाला माहीत नव्हतं, इथे कोणाला माहीत नव्हतं इथे की काय झालंय ते.
आमदारच नव्हतो.
आता सचिन अहिर साहेब आलेले आहेत, आताचे नेते हे बंडाची काहीच पत्ता लागू देत नाही, जरी त्यांच्या मित्रांनी बंड केला असेल.
तेव्हाची परिस्थिती, आताची परिस्थिती, त्याबद्दल काय वाटतं जोशी? आताचे बंड हे पत्रकार मंडळींना कळत नाहीयेत, पहिले बंडाची कानकोण तरी लागत होती.
नाही नाही, ह्याच्यात काय सोपं आहे, पत्रकारांमध्ये पण जे बंड असतो तेच राजकारणातलं बंड आहे. मग जसं आम्हाला विचारावं लागतो की सध्या तुम्ही कुठच्या पक्षात आहात, तसं पत्रकारांना हल्ली विचारावं लागतं सध्या तुमचा कुठच्या पक्षात. पण आता हे काळांतराने हे बदल होते, पण हे अपेक्षित नाही आहे कुठच्याही क्षेत्रामध्ये असो, राजकारणामध्ये असो, पत्रकारितेमध्ये असो किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये पण देखील, की ज्या ध्येय धोरणामुळे तुम्ही एक संघटना तयार करता, ज्या ध्येय धोरणामुळे तुम्ही एकत्रित येतात, ते लगेच रोज बदलायला लागले, जसे कपडे बदलतो तसं. तर मला असं वाटते त्यातून त्या व्यक्तीचा पण आणि समाजाचा पण बघण्याचा दृष्टिकोन हा बदलत चालतो आणि तो हळूहळू का होईना लोकांना बदलत होत्या. फक्त माझी भीती एवढीच आहे की असंच जर चित्र राहिलं तर जो प्रामाणिक मतदान करणारा जो मतदार आहे तो एवढ्या या केवळवाणी परिस्थितीमध्ये तो त्यांनी कुठे नोटाला टाकता कामा नाही एक, आणि दुसरा त्यांचा विश्वास उडाला. मग असे असंख्य लोक जे मतदार असतात, ज्याला काहीतरी अपेक्षा असते, ज्या काहीतरी कामाने प्रभावित होतात, ते जर मतदानाच्या प्रक्रियेमध्ये आले तर मूलभूत लोकशाही ही जी टिकवायची आहे, जी मतदारांची पण जबाबदारी आहे, नेते किंवा समाजातले लोक त्यापेक्षा पण एक मोठा संकट निर्माण होण्याची शक्यता नकारता येणार
आहेर साहेब, आता मी तोच प्रश्न विचारत होतो की आताच्या पत्रकारांना बंडाची कानकोण लागली नाही, मात्र तुमच्या सहकार्याने बंड केलं एकनाथ शिंदे साहेबांनी, त्याची कानकोण तुम्हाला लागली होती का?
नाही. आमची तर 100% लागलेली रे, पण राजकारणात काय असते, अनेक वेळा
त्यांना माहिती होतं,
काय कानकोण लागली होती?
आपण समजूत घालत असतो, आपण बोलत असतो, करत असतो. नाही, आता हे तर काय जाहीर आहे, त्यात काय लपवण्यासारखं नाही. एकनाथजींनी ज्यावेळी हे केलं त्याच्या अगोदर ज्यावेळी उद्धवजींच्या कानावर त्यांनी समोर बोलून घेतलं, त्यावेळी त्यांनी सांगितलं की माझा काहीच संबंध नाही, पण आमदार म्हणतात, ते कुठचे आमदार त्यांना घेऊन ये, ते काय घेऊन येऊ शकले नाही किंवा बोलू शकले नाही. तर राजकारणात या गोष्टी चांगल्या आहेत, पण एक सहकारी असतो, त्याच्यावरती एक विश्वास जो शेवटपर्यंत ठेवावा लागतो, तो विश्वास मला वाटते उद्धवजींनी ठेवण्याचं काम केलं.
तुम्हाला फोन आला होता का एकनाथ शिंदे साहेबांचा?
नाही नाही नाही, मला फोन येईल तर त्या दिवशी राजकारण अजून बदलेल.
तुम्हाला फोन आला होता का? <laughs> बरं, अजितदादांच्या बंडाचं काय? निश्चित आपण गोवारी हत्याकांडावर बोलत होतो सर, गोवारी हत्याकांडावर सर, त्यावेळेस
हे आपण आता संपूया. नाही नाही नाही, तुम्ही आता बोलून घ्या, यांच्याशी बोलून घ्या.
तर मी तिकडे गेलो, तिथे बघितलं एकूण परिस्थिती काय आहे ती. इथे कोणालाही माहीत नव्हतं काय झालं त्या हाऊसमध्ये, कारण ते इतकं अचानक घडलं होतं सगळं ते. आणि रात्रीची वेळ होती 10, 10:30ची. मी स्वतः इथे येऊन निरोप दिला की काहीतरी मोठी भानगड झालेली आहे तिकडे बघा म्हणून. त्याच्यानंतर लोकं तिकडे गेले तेव्हा कळलं की इतके लोकं मेलेले आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात झालं होतं ते भयंकर सगळं प्रकरण.
त्यावेळेस कशी परिस्थिती, बरं वर्णन करायचं झाल्यास कशा प्रकारे ते एकंदरीत या विधिमंडळाच्या परिसरात?
प्रेतं पडली होती आणि पोलीस तो रस्ता धुवून काढत होते सगळा. फायर ब्रिगेडला आणून तो रस्ता धुण्याचं काम चालू होतं, हशप करण्याकरता प्रकरण सगळं. ते कोणाला लवकर कळू नये किती किती जण गेलेत काय गेलेत म्हणून ते सगळं रस्ता धुण्याचं काम चालू होतं तिकडचं. इतकं वाईट परिस्थिती तिकडे होती. नंतर इथे कळलं मग तेव्हा माध्यमं नव्हती ना, तेव्हा चॅनल नव्हते, बातमी तर दुसऱ्या दिवशी कळायची लोकांना, मग ते दुसऱ्या दिवशी कळली ती, फार लोकांना माहिती पण नसायची तेव्हा त्या काळात, अशी ती परिस्थिती होती तेव्हा.
अजून अशा कुठल्या घटना किंवा किस्से आहेत की जे तुम्हाला आवर्जून सांगावेसे वाटतात, आयुष्यभर आठवणीत राहतील?
असे खूप किस्से त्याच्यामध्ये, असं काय खूप भरपूर किस्से तिकडचे असे. नागपूरचं अधिवेशन आहे तसं मी हुरडा पार्टी वगैरे म्हणतात ते खरं आहे, पण ते तशी नुसती हुरडा पार्टी नसते. त्या हुरडा पार्टीमध्येच अनेक पुढच्या संघर्षाची, पुढच्या आणखीन नवीन युत्या, नवीन आघाड्या यांची बीजं तिथे रोवली जातात. तिथे तो तिथला हुरडा तोच तिथे भाजला होता तो सगळ्या पुढच्या ह्याचा.
अशी कुठली अशी आघाडी, युती किंवा कुठली राजकीय घटना तुम्हाला आठवते की इथं झाली आणि त्याची कानकून तुम्हाला लागली होती?
पर्टिक्युलर असं नाही, पण बऱ्याच गोष्टी इथे घडतात. मग नागपुरात आता भुजबळांचे इथे फुटले भुजबळ तेव्हा, ते नागपुरात घडलेलं नाही गोष्ट तेव्हा तसे.
त्यापैकी काय सांगाल?
किंवा अनिकेतने मगाशी सांगितलं भोसलेच्या विरुद्ध बंड करणं मग किंवा त्यांच्या पक्षांतर्गत असंतोषाला एकत्रीकरण करून काहीतरी हे करणं, हे इथे घडतं, जास्त जास्त करून इथे घडतं नागपुरात.
बरं, आताचे आमदार असतील, मंत्री असतील, इकडे ताडोबा वगैरे इकडे तिकडे फिरायला जातात, त्यावेळेचे आमदार असतील, मंत्री असतील, ते काय पार्ट्या करत होते, कुठे फिरत होते?
जायचे ना तेव्हा, जायचे तिकडे ते सगळे ताडोबात जायचे, पुढे आणखीन कोंढाळी नावाचं गाव आहे तिकडे जायचे, कोराडीला जायचे, आसपासच्या ठिकाणी फिरायचे लोक. आता कसं सगळं हायफाय कल्चर आल्यामुळे त्यामुळं आमदार नसून कोणी राहत नाही, सगळे आमदारांचं आणि आमदारांचे पे पण राहत नाही आता. तिथले सगळे हॉटेल्स बुक असतात, 5 स्टार हॉटेलमध्ये सगळे राहतात. आणि मीडिया पूर्ण खूप मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे मीडियाचे लोक पण असेच हॉटेलमध्ये राहतात सगळे जाऊन तिकडे. तर असं ते आहे सगळं.
आता काही आमदार मंत्री काही पिक्चर बघायला गेले त्यावेळेस मीडियाने त्यांना घेराव घातला आणि असे काही किस्से आता सध्या अलीकडच्या काळात घडलेत.
तो एक सिनेमा होता डर्टी पिक्चर नावाचा, तो काय सिनेमा आहे कोणाला फारसं माहीत नव्हतं.
हा,
म्हणजे माहीत नव्हतं म्हणजे काय, तो सिनेमा आहे पण लोकांनी ब्लू फिल्मच अशी काही असं <laughs> एक समज होता.
त्या नावावरून.
तर दिलीप वळसे आणि काही आमदार जे होते ते तिथे बघायला गेले तिकडे थिएटरला, आणि मीडियात कळल्यावर सगळे मीडियाचे लोक बाहेर तिथे उभे राहिले कॅमेरे घेऊन. तेव्हा काही जण हेल्मेट घालून, काही जण रुमाल बांधून, काही मागच्या बाजून बाहेर पडून असे तिकडून तोंड लपवत बाहेर पडले होते तेव्हा. आता खरं त्याची गरज नव्हती काही, पण मीडियाची दहशत जी म्हणतात ना ती अशी असते. म्हणजे काही कारण नसताना तिकडून जावं लागलं तिकडनं.
त्या व्यतिरिक्त काही हुरडा पार्टी, त्या व्यतिरिक्त काही कुठल्या कार्यक्रमाला गेले तिथं काहीतरी किस्सा घडला?
नाही, कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम असे अनेक होतात. आता आम्ही आमच्या सुयोगवर आम्ही करायचो. आम्ही पूर्वी मी स्वतः त्याचा केला होता कॅम्प लीडर असताना, म्हारे डेरे आहो नावाचा कार्यक्रम केला होता. आणि तेव्हा आमदार मुख्यमंत्र्यांमधून सगळे एक कल्चरल कार्यक्रम तिकडे घेतला आम्ही. त्यांनी गाणी म्हणणं असं एक छान आम्ही इकडे केलं होतं, इथेही केलं होतं, मुंबईतही केलं होतं एकदा.
कुठले मुख्यमंत्री चांगलं गाणं गात होते?
विलासराव होते चांगलं गायचे तेव्हा, सुशीलकुमार शिंदे गायचे गाणं, गायचे गाणं ते चांगलं गायचे.
विलासराव देशपांडे सभागृहात असं सांगितलं जातं की लावणी ऐकत होते आणि त्यावेळेसच 23 आमदारांनी त्यांच्या विरोधात षडयंत्र आखलं, सरकार पडणार होतं त्यावेळेस आणि तो पर्दाफाश झाला. ते काय प्रकरण होतं नेमकं सर?
आता ते तिकडून तेव्हा त्यांना कळल्यानंतर तिकडून ते बाहेर पडले होते लगेच ते. त्यांनी शेवटी असं आहे, होम डिपार्टमेंट किंवा मुख्यमंत्र्याकडे सगळी माहिती असायला लागते. तो मुख्यमंत्री चांगला कार्यक्षम मुख्यमंत्री असेल तर आपल्या विरोधात काय चाललेलं आहे काय नाही त्याची सगळी खबरे सगळे पेरलेले असतात. तर विलासरावांनी त्यांच्या स्टाईलनी सगळं ते बंड मोडून काढलं होतं आमदारांना बोलून असं.
पण असंही बोललं जातं की पत्रकारांनी फार त्यावेळेस मदत केली होती आणि त्यावेळेस ते बंड थांबलं होतं.
कसं आहे, पत्रकार ते मदत म्हणजे पत्रकारांना सांगितलं होतं ना की ते तिकडे भेटतायत ते बघा जाऊन. हे पत्रकाराचे शेवटी व्यक्तिगत संबंध असतात, मैत्री असते. इथे अनेकांचे असतात, अनेक नेत्यांचे संबंध असतात, तर ते सांगत असतात त्या तिथे. तर अशा पद्धतीचं काम ते चालू असतं त्याचं.
तर धन्यवाद तानपाठक सर. तानपाठक सरांनी या हिवाळी अधिवेशनाचे या जे विधिमंडळ कार्यालय आहे या कार्यालयाच्या भोवती घडलेल्या राजकीय घटना असतील, रंजक काही किस्से असतील, महाराष्ट्राच्या राजकारणावर परिणाम करणाऱ्या काही घटना असतील, त्या घटना त्यांनी त्यांच्या पद्धतीने सांगितलं. मध्ये सचिन अहिर आले होते, त्यांनाही मोह आवरला नाही, कारण गेल्या अनेक वर्षापासून तानपाठक सर असतील, जोशी सर असतील, हे अधिवेशन कव्हर करतात. तर हे होते किस्से. तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की तुमच्या आवडीचे काय किस्से आणि काय मुद्दे होते ते राहिले असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळेस त्या मुद्द्यावर आपण बोलूया. तुर्तास या ठिकाणी थांबतोय. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Nagpur.